मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार विशालदादा पाटील, आमदार व माजी मंत्री विश्वजित कदम व जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील यांच्या खंबीर नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष निवडणूक लढवणारच, सुभाष खोत. मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून दोन अपवाद वगळता या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचा बोलबाला आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार विशाल पाटील हे पंचवीस हजार मतांनी मताधिक्य घेतली आहे. अशावेळी महाविकास आघाडीतील नेत्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते येत्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी एकजुटीने कामाला लागलेले आहेत. अशावेळी ही माझी जागा म्हणून उगीच हट्ट करत बसू नका. आपण सर्वांनीच मिळून भारतीय जनता पार्टीला या जिल्ह्यातून तडीपार केलं पाहिजे, असा खणखणीत इशारा सुभाष खोत, खजिनदार, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी दिला आहे. ज्या ठिकाणी विजयाची खात्री ज्या पक्षाला आहे त्याच पक्षाला संधी दिली गेली पाहिजे. कुणीतरी उठायचे, आपल्या पक्षाचा दावा करायचा आणि डिपॉझिट जप्त व्हायचे असले उद्योग करून भारतीय जनता पार्टीला मदत करू नका. आता काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पेटून उठलेले आहेत. आता हे काँग्रेसचे कार्यकर्ते मिरज विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा झेंडा लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. या मतदारसंघातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी फार सोसलेलं आहे. गेली पंधरा वर्ष मिरज मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा वनवास जवळून बघितलेला आहे. त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा संयम तुटेल असं कुठल्याच नेत्यांनी वागू नये. काँग्रेसच्या नेत्यांनी मिरज मतदारसंघ हा काँग्रेस पक्षच लढवणार अशी ठाम भूमिका पक्षश्रेष्ठींच्या समोर घ्यावी, अन्यथा काय होणार आहे हे पक्षाच्या नेत्यांना बघत बसावं लागेल, असा इशाराही शेवटी सुभाष खोत यांनी दिला आहे.